Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी. मी रामायण प्र प्रतिनिधी बैराम मनसुडे, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस यांच्यामार्फत आपण निमगाव या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण ह्या केळीसाठी पहिला एपिसोड घेतलेला आहे. आता दुसऱ्या एपिसोड आपण शूटिंगसाठी इथं आलेलो आहोत. तर ह्या भागात काय बदल झाला हे आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, आपली ओळख करून द्या.
नमस्कार.
आपली
मारुती बांधा चौफुले.
आपलं पहिली शूटिंग झाली एक महिन्यापूर्वी, त्यावेळेस काय फरक होता आणि आता आता काय फरक जाणवतो तुम्हाला?
हो. नाही, फरक पडला की.
म्हणजे पहिले जे तुम्ही म्हणजे आपले मटेरियल जे वापरत होतो आपण, आणि दुसऱ्या परत आपण चेंज केलं आपण परत आपण काय काय दिलं आपण केळी स्पेशल, केळी special, root Magic, मायक्रोडन, आणि परत दुसरं अजून काय दिलं साठ वीस
हम्म. हां. केळी स्पेशल रूट magic. हां. साठ वीस आणि केलबार.
कॅलबॉर एक दिलं आणि बायोसृष्टी सायझर.
हम्म. हम्म.
अजून आपला आपण वरचा वगैरे स्प्रे झालेला नाही आणखी.
नाही, तरी नाही झाला.
असा म्हणजे आता किती फण्याची संख्या किती आहे घराला? फण्याची संख्या किती आहे?
फण्या दहा अकरा बारा आहे ते, दहा अकरा बारा.
बारा आहे.
हम्म.
दुसरं आपण काय सोडलं याला दुसरं काय म्हणजे आपलं चालू केल्यापासून काय सोडलं नाही?
नाही, दुसरं नाही काय सोडलं. नाही, काहीच नाही.
घराची शायनिंग, केळीवरची फण्याची संख्या, ह्या तुम्हाला काय मध्ये बदल कसा वाटतो तुम्हाला?
नाही, चांगलं झाले आता, बदल झाला किंवा
तुम्हाला एक महिन्यात काय बदल म्हणजे झाला? तुम्ही म्हणजे तुमच्या नजरेसमोर ही बाग रोजच आहे, तुम्हाला काय वाटलं म्हणजे काय काय कसं असं?
आहे की. नाही, बदल होतच चाललाय ना आपल्याला.
हां,
बदल होत मग चांगला आहे बदल हो.
बदल कसा वाटतो तुम्हाला? हां
चांगलं असलं चांगलंच म्हणावं लागेल.
हां म्हणजे तुम्ही जर रासायनिक न वापरता हे असं ह्या कंडिशनला बाग आहे,
हम्म, हम्म. रासायनिक नाही वापरले आपण.
काय सुद्धा वापरलेलं नाही, काय नाही, बाकीच काय सुद्धा नाही.
नाही, काहीच नाही.
त्याचा खर्च आणि ते ह्याचा खर्च कसा वाटतो मला, तफावत कशी वाटते?
खर्च आहे तफावत थोडं हे ते फरकात तसं हीच बरं वाटतंय, त्याच्यापेक्षा ही बरंच वाटतंय तर खर्चात नाही.
हां
किती टक्के वेन झाली आता?
वेन आता तीस टक्के झालीच, बऱ्यापैकी तीस टक्के झाली.
शेतकरी मित्रांनो, आता ह्या कंडिशनला आता टेम्परेचर एक अडतीसच्या चाळीसच्या प्लस टेम्परेचर आहे आत्ता. तर ह्या कंडिशनला आता ह्या बारा तेरा फण्या आहेत आणि ह्याची वेन आता जरी ह्या कंडिशनला म्हटलं तरी एक पंचवीस ते तीस टक्के वेन झालेली आहे. नंतर आपण एक महिन्यात आणखी एक शूट घेणार आहोत, पूर्ण त्यावेळेस वेन आपली झालेली बघायला मिळेल, भेटलं आपल्याला. पूर्ण बागात काय बदल झाला आहे हा पण आपल्याला समजेल काय झालं काय नाही. आता इथून पुढे आपण एक केळी स्पेशल आणि बायोसृष्टी आणि सायझर हे ड्रिप सोडणार आहोत आणि जर गरज लागली तर साठवी सोडणार आहोत आपण. तरी आता पुढील एपिसोडमध्ये आपण भेटूया. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.